श्री संत गजानन महाराज प्रकट दिन महोत्सवानिमित्त amravatiतील साईनगर येथे भव्य धार्मिक सप्ताहाला सुरुवात झाली आहे. भक्तिमय वातावरणात महापूजा, कलश पूजन आणि ग्रंथदिंडी यात्रेने या सोहळ्याची सुरुवात झाली आहे. या निमित्ताने हरिकीर्तन, अभंगवाणी आणि श्री शिव महापुराण कथासारखे अनेक धार्मिक कार्यक्रम भाविकांना लाभणार आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट. श्री गजानन महाराज ट्रस्ट, श्री क्षेत्र गजानन धाम, साईनगर, amravati यांच्या वतीने प्रकट दिन महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. तेरा फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. तेरा फेब्रुवारीला श्री महापूजा, कलशपूजन, तीर्थस्थापना, ग्रंथदिंडी यात्रा आणि श्री शिव महापुराण कथाग्रंथाचे पूजन करण्यात आले. या सप्ताहात श्री शिव महापुराण कथा प्रवक्ते परमश्रद्धेय श्री पंकज कृष्ण शास्त्री यांच्या वाणीने भक्तांना आध्यात्मिक आनंद मिळणार आहे. तसेच श्री गजानन विजय ग्रंथ पारायण, हरिकीर्तन, व्याख्यान आणि भक्तिगीतांच्या माध्यमातून संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हावून निघणार आहे. ट्रस्टच्या वतीने सर्व भाविकांना या भक्तिमय सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. श्री गजानन महाराज प्रकट दिन महोत्सवाच्या निमित्ताने amravatiत भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. संपूर्ण सप्ताहभर चालणाऱ्या या सोहळ्यात भक्तिरसाचा वर्षाव होणार असून आपणही या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.